यांना कशाला पाहिजे 3% आरक्षण, यांना कशाला पाहिजे शिक्षणात सुद्धा आरक्षण, किंवा यांनी अमुक अमुक कामं करावीत आणि बसावीत, ऑफिसर होऊन कशाला आमच्या डोक्यावर आलं पाहिजे. आपल्या भोवतीचा समाज, आपले आई वडील, आपले शेजारी पाजारी, आपले नातेवाईक ते कसे वागतात त्यावरून आपली स्वतःबद्दलची मतं ठरत असतात. काळजी घेणं म्हणजे फक्त सुविधा पुरवून लाडावून टाकणं आणि अपंगत्व आलेल्या माणसाला आणखी लोळागोळा करून टाकणं नव्हे. पैशांनी सगळ्या गोष्टी विकत घेता येत नाहीत. केअर गिव्हर म्हणजे काय याचं एक स्वतंत्र शिक्षण आपल्याकडे सुरू व्हायला हवं. त्यांना you need me more than I need you हा ॲटिट्यूड वगळता आला पाहिजे. आपल्या सर्कलला आपल्या स्थितीविषयी जागरूक करणं, त्यांना आपल्याकडं नीट बघायला लावण्यासाठीचं शिक्षण करणं हे खूप आवश्यक आहे आणि असं झालं तर खूप गोष्टी बदलू शकतात.